अध्याय 34वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी रघुत्तमा, आराध्य होसी प्लवंगमा, जटायुनामी विहंगमा, मुक्तिदाता रक्षक तू. तरी आता कथा प्रसंगा पुढे बोलवी नवरस प्रसंगा, जेणे एकुनी श्रोते अंगा अनुभवतील महाराजा. मागिले अध्यायी करविले बोलणे, मच्छिंद्राचे भूमंडळी शरीर आणून वीरभद्र मारुनी केला भस्म दानवांसह रणांगणी. तरी आता पुढे कथा वीरभद्र निमाल्या उमाकांता, सहज गुण आठवूनी चित्ता, पुत्र मोहे वेष्टीला. मुख वाळूनी झाले म्लान, अश्रू लोटले दोन्ही नयनी, परी न बोले काही उठा जटा वेष्टुनी. पुत्र मोहे स्फुंदतसे मनात म्हणे हा हा पुत्रा, परता धैर्या लावण्य गात्रा, विद्या संपन्ना सर्व अस्त्रा, जाणता एक होताच की. आहा कैसा दैवहीन हातींचे गेले पुत्र निधान, काय असुनी अपार गण तया सरसी न पवती. एक इंदू खगी नसता अपार उडुगण असोनी वृथा, तेवी वीरभद्राविन गण सर्वता हीन तेज वाटती. की मयुरा सर्वांगी डोळे, परी देखण्यांचे मंदावले बुबुळे, तेवी वीरभद्राविन गण विकळे सर्व माते भासती पय. की गात्रे सकळ चांगुलपणी, अंगी मिरावला लावण्य खाणी, परी एक घाण गेले सांडोनी, सकळ विकळती होती. तैसे माझ्या वीरभद्राविन सकळ विकळ दिसती गण. आहा वीरभद्र माझा प्राण, परत्र कैसा गेला सोडूनी. ऐसे म्हणून मनींच्या मनात पंचानन आरंबळत, ती चिन्हे जाणुनी गोरक्षनाथ चित्ता माझी कळवळला. मनात मने बद्रिकाश्रमाते माते बैसविले तया गुरुनाते, ते रात्रंदिवस उमाकांत मजसाठी श्रम पावे. माये समान पाळुनी लळा, माता रक्षी जैवी बाळा. तरी ऐसा स्वामी चित्त कोवळा, पुत्र मोहे वेष्टीला असे. असा तरी म्या उपकार काय हो केला अनिवार, ऐसा स्वामी शिनवला हर दुःख तुंबळ देऊनिया. ऐसे म्हणून सो चित्तांत पाया लागे गोरक्षनाथ, म्हणे पुत्र दुःखावरी मोहवेष्टीत चित्त तुमचे झाले की. तरी वीरभद्रा ते आता उठवूनी, परी अस्थी आणावे ओळखून. येथे राक्षसांचे झाले कंदन, राक्षस अस्थी मिरविते, त्यात वीरभद्राचे अस्थी मिसळल्या मिसळल्या कृपामूर्ती. म्हणून संशय वाटे चित्ती, वीरभद्रा ते उठवावया. जरी ऐसिया मिसळल्या नाथा, संजीवनी प्रयोग जपता, सकळ राक्षस उठतील मागुता. म्हणून चिंता व्यापली ऐसे बोलता गोरक्षजती नीलग्रीव म्हणे कृपामृती वीरभद्राच्या सकळ अस्थी ओळखून काढीन मी. माझे गण आहेत जितुले ते आसनी शयनी भोजनी भले. मम नामी रत झाले काया वाचा बुद्धीने. तरी चित्तबुद्धी अंतकरणी वीरभद्र नामी गेला वेष्टुनी. जागृत सुषुप्त स्वप्नी वेष्टीला असे मम नामी. ऐसे बोलुनी शंकर रणभूमीत करी संचार. मग तेथे अस्थी उचलून सत्वर करणी आपुल्या लावितसे. ऐसी परिशोध करिता वीरभद्र जेथे पडला होता तेथे जाऊन अवचट हस्ता अस्थी उचली तयांच्या अस्थी उचलूनी करणी लावित. तव त्या अस्थी मंद शब्द करीत शिव शिव म्हणून शब्द येत शिव करणी तत्वता. मग त्या अस्थी पंचानने गोळा केल्या परीक्षेने जेथे होता गोरक्षनंदन तेथे आणून ठेविला. मग तो विद्यार्णव केसरी भस्म चिमुटी कवळून या करी. वीरभद्रा नामी साचोकारी संजीवनी स्मरला असे. होता संजीवनीचा प्रयोग. वीरभद्र उठला देह धरुण म्हणे माझे धनुष्यबाण कोठे आहे सांग की. व्यापले अपार राक्षस कोटी तितुके मारिन आता जटी. उपरी गोरक्षा यमपुरी शेवटी प्रतापाने दाविन की. ऐसे वीरभद्र बोले वचन करी धरी पंचनाना. म्हणे बा आता शीन व्यर्थ बोलाचा न करी. मग हृदय कवळून त्या ते सांगितला सकळ वृत्तांत. उपरी म्हणे उमाकांत स्नेह नाती धरावा. मग गोरक्ष आणि वीरभद्र जेटी उभयंतांची करविली भेटी. उपरी म्हणे स्नेहपोटी उभयंतांनी रक्षावा. उपरी 72 कोटी 84 लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष तो वायू चक्रीय असता प्रत्यक्ष उतरी गोरक्ष तयासी. मग सकळ समुदाय एक करुण जाते झाले गोरक्ष नमुन. एरीकडे राव त्रिविक्रम राजवैभवी गुंतला. गोरक्ष सकळ शवमांदूस रक्षण करी शिवालयास. तो त्रिविक्रमराव दर्शनास अकस्मात पातला. राव देखता गोरक्षासी प्रेमे मिठी घाली ग्रीवेसी निकट बैसवनी त्यासी सर्व वृत्तांत विचारी. मग शवाचा जो झाला वृत्तांत तो सकळ त्याते केला श्रुत. होताची तळमळ चित्तात मच्छिंद्राच्या लागली. मग गोरक्षासी बोले वचन धैर्य धरावे काही दिनी. धर्मनाथा ते राज्यासन देऊनी येता लगबगे ऐसे बसुनी बोलुनी प्रजानाथ स्वगृही आला त्वरिता त्वरित बोलावनी मंत्रिका ते विचार ते घडविले. मग पाहुनी उत्तम दिन महीचे राव घेतले बोलावून. राज्यपदी स्वहस्ते अभिषेक करून धर्मराज स्थापिला. यांचिकासे देऊनी अपार धनी आणि भू भूपालागी दिदली भूषणे परमस्नेहे बोळवून बंदीजन सोडविले. यासही लोटला एक मास. राव त्रिविक्रम आपुल्या मंदिरी खास देह सांडुनी शिवलयास तक्षणी पातला. एरेकडी रेवती सती सहज गेली राजसदनाप्रती. म्हणे महाराजा हे नृपती अजुनी का हो निजलात? परी ते न बोले काही. मग हालवूनी पाहे सो हस्त प्रवाही तव ते प्रेत मिरविले देही. पाहुनी शोकावही वाटे. रेवती शोक करिता तुंबळ. ऐकुनी धावला धर्मनाथ बाळ. मंत्री प्रजा सेवक सकळ हंबरडा बहु उठला. तो वृत्तांत शिवालयाशी जनमुखे आला गोरक्षापाशी. मग सिद्ध करुणी भस्मचिमुटी संजीवनी प्रयोजी अस्थि मांस प्रयोजिता देह संगीन झाला. त्वरित संगीन होता मच्छिंद्रनाथा समय पावला रिघावया. मच्छिंद्र देही संचार होता. उठुनी बैसला शनन लागता. एरीकडे राव प्रेत मशान वाटिके आणले. प्रेत आणिले मशानी त्रिवर्ग पाहवया निघाले मुनी. तो रेवतीने दृष्टी पाहुनी शोध आणविला तयाचा. करुणी रायांचे दहन स्नाना गेले सकळ जन. परी धर्मराज दारुण शोक करी अद्भुत पै. शोक करी तरी कैसा सोडूनी प्राणांचा भरवसा. लोकबोधिता न ये भासा आरंबळत असे आक्रोश. उत्तर क्रिया झाली अवपरी न राहे रुदन तयाचे परी. अन्न पाणी वर्जुनी शरीरी प्राण देऊ म्हणतसे. मग मायेचा मोह अत्यंत त्याते नेऊनी परम एकांतात म्हणे बाळा शोक का व्यर्थ पितया करिता करितोसी. तरी आता बाळ तुझा पिता चिरंजीव मोह महिवर्ता प्रत्यक्ष जाऊनी शिवालयी. आता निजदृष्टी विलोकी तव पित्यांचे मच्छिंद्र नाम चिरंजीव आहे उत्तमोत्तम. ऐसे ऐकता राजोत्तम पिता कैसा म्हणतसे. मग प्रवेशादी सकळ वार्ता सांगती झाली निजसुता. धर्माराया ऐकुनी तत्वता तुष्ट झाला शरीराते. मग शीघ्र घेऊनी कटक भार शिवालयी आला अति सत्वर. भावे नमुनीनाथ मच्छिंद्र शिबिकासनी वाहिला. नेऊनी आपुले राजभवनी सेवा करीतसे प्रीती करुणी. मग तो एक संवत्सर येत राहुनी पुढे तीर्था चालिला. चालिल्या परी धर्मनाथ परम झाला शोकाकुलित. म्हणे ताता तव सांगाते मीही तीर्था येतो की. या उपरी बोले मच्छिंद्रनाथ बाळा 12 वर्षी येऊ येथे मग जोग देऊ गोरक्षाते तू ते सवे नेईन मी. आता रेवतीची सेवा करुण भोगी आपुले राज्यासन. जेथे रेवती तेथे प्राण माझा.
माझा असे हो बाळका. तिची सेवा केली याने संतुष्ट आहे माझे मन. ऐसे करुणी समाधान त्रिवर्ग तेथुनी निघाले. मग तीर्थाटने भ्रमण करीत येऊनी पोहोचले गोदातटी धामनगर काननपुटी. येऊन या पोचले ग्रामनाम ऐकुनी कानी गोरक्षाचे अंतकरणी स्मरण झाले कृषीधर्मी माणिक नामी कृषीचे. मग मच्छिंद्रा ते सांगे समस्त. अडबंग भेटला एक तेथे. मी प्रसन्न होता आपुल्या चित्ते काही वर न घेतो. मग मुळापासून तयांचे कथन मच्छिंद्रा केले निवेदन. मच्छिंद्रे ऐकुनी वर्तमान म्हणे पुन्हा आता पाहावा. मग शेत सुमार धरुणी चाली. चालत चाले त्रिवर्ग पावली. तो मानिका नामे निश्चय बळी काष्ठा समान देखिला. मवळे विराजी वेष्टन बाबऱ्या रोळाती मही कारण नखे नखे जुळमट गेली होऊन. मांस दिसेना शीतळ भरी अस्थि त्वचा झाली एक पोट झाले पुष्टी स्थायिक दृष्टी लावून या देख. मंत्र जप करीत असे. ऐसी पाहता तपाकृती गोरक्ष धन्य म्हणे चित्ती. मग नमुनी मच्छिंद्राप्रती अडबंग हाची म्हणतसे. मग निकट येऊन त्रिवर्ग जन बोलते झाले तया कारण. म्हणती आता तपोधन पूर्ण तप करी कारे. एरू वचन त्या देत तुमचे यात काय जात धरुणी आपला शुद्ध पंथ गमन करावे तुनिया. जे जे बोले मच्छिंद्रनाथ तया वाकडेपणे उत्तर देत. मग गोरक्ष म्हणे मच्छिंद्रा ते हा अडबंग असे महाराजा. तरी याचे आता हित युक्तीने करीतो बैसा स्वस्थ. मन तरुच्छायेने कट तेथ मच्छिंद्र जाऊनी बैसला. चौरंगी आणि मच्छिंद्रनाथ गोरक्षाची मौज पाहत. गोरक्ष जाऊनी पैतेत आहा म्हणतसे. आहा म्हणून वाणी म्हणे ऐसा महिते दुजा स्वामी आम्ही देखिला नाही नयनी तपोनिधी आगळा हो. समुद्रवलयांकित पृथ्वी पाहिली आहे समस्त परी ऐसा तपोनाथ देखिला नाही निजदृष्टी. तरी ऐसा स्वामी योग मुनी याचा अनुग्रह घ्यावा कोणी. श्री गुरु झालिया ऐसा प्राणी दैव अपार मिरवितसे. तरी आता असो कैसे गुरु करावा आपणास. ऐसे बोले त्यास प्रज्ञावंत महाराजा. म्हणे स्वामी कृपा करून मज अनुग्रहीक गुरु होऊन. एरू बोलणे ऐकोन अडबंग म्हणे तयासी. बेटा एवढा थोर झाला अद्यापि अक्कल नाही त्याला. गुरु करू म्हणतो आम्हाला मूर्खपणी आगळा हा. मग मजला गुरु करू पाहसी तरी तुची का बेट्या होईनासी मजसी. ऐसे म्हणता सो मुखासी तया करणी लावितसे. कर्ण लागता गोरक्षाननी सज्ञान मंत्र ब्रह्मखानी परमकृपे करणी फेकुनी सनात केला शनार्धे. मंत्र पडता कर्णपुटी त्रैलोक्याची आली दृष्टी. स्थावर जंगम एक थाटी ब्रह्मरूप भासले. मग अर्थार्थी सकल ज्ञान झाला बृहस्पती समान. मग सांडूनी आपुले तपसाधन गोरक्ष चरणी लागला. मग गोरक्ष भस्म शक्ती प्रयोग प्रयोगुनी भाळी चर्ची सांग तेने करुणी सर्वांग शक्तिवान मिरवले. मग धरुणी शीघ्र तयाचा हस्त वृक्षाखाली आणि नाथ म्हणे महाराज कृपावंत अडबंग हाची ओळखावा. हसुनी बोले मच्छिंद्रमुनी अडबंगा ते अडभंग नामी पाचारावे सर्व येतुनी साजूकपणी या वाटतसे. मग अवश्य म्हणे गोरक्ष त्यास नाथ दीक्षा दिदली खास. मग शीघ्र देऊनी व्यासंगास तीर्था लागी जातसे. मार्गी जाता सद्विद्येसी सकळ तेव्हा पूर्ण अभ्यासी आपुल्या समान शस्त्रास्त्रेसी अडबंग तो मिरवला. असो ऐसे चारी जण 12 वर्षे तीर्थाटन करुणी पुन्हा प्रयाग कारण चारी सूर्य पातले. एरीकडे धर्मरायासी पुत्र झाला सत्ते जरासी. वडिलांचे नाव ठेविले त्यासी त्रिविक्रम म्हणून या. चौघे प्राज्ञानिक ग्रामी येता श्रुत झाले धर्मनाथा. मग कटक भारेसी शिबिके तत्वता बैसवूनी आणिले सदनासी. मग धृती वृती भक्ती सदन करुणी तोषविले मच्छिंद्रनंदन. मग त्रिविक्रम सुता त्यासी राज्य स्थापून दीक्षा घेतली योगाची. माघमासी पुण्यतिथी द्वितीयेसी धर्मराजाची बीज म्हणती. ते दिवसी गोरक्षजती अनुग्रह देत तया ते. या उपरी देव मिळवूनी स्वर्गीचे आणि प्रजालोक त्या ग्रामीचे मिळवूनी चोज अनुग्रहाचे मोहळे रचिले अपार. अनुग्रह झाल्यावरती सकळ बैसुनी एक पंक्ती गोरक्ष कवळ घेऊनी हाती सर्वामुखी ओपितसे. मग तो आनंद परमजेठी पाहुनी धावले सुरवर थाटी. तेही प्रसाद पाहुनी शेवटी तुष्ट चित्ती मिरवले मिरवले परी करीती भाषण. ऐसाची प्रसाद जन्म जन्म प्रति संवत्सरी असावा पूर्ण इच्छे लागी वाटतसे. ऐसे बोलता सुरवर सकळ ऐकुनी बोले तपोबळ माझे नाम घेऊनी केवळ अर्पा जगा प्रतिवर्षी धर्मराजाची बीज म्हणून उत्सव करावा तुम्ही सघन. याची नीती कुमारा सांगोनी कवळ पाही जगासी मंत्र स्फुरला म्हणून स्फुर मान सकळ तुम्ही बोला वचन आंबीलपणे शक्ती समान सदैव करा उत्सव. ऐसे महाराजा गोरक्ष बोलता मानवले सुरवरांचे चित्ता. मग प्रतिवर्षी आनंद भरिता महाउत्सव करीत तैपासून सहजासहजी जगी मिरवितसे धर्मनाथाची बीज. हे वृत्त आचारल्या महाराजा तुष्ट होतसे गोरक्ष. पूर्वी किमयागार ग्रंथात सोय बोलिला गोरक्षनाथ की बीजेंचे जो आचरील व्रत शक्ती समान आपुल्या तयाचे ग्रही दोष दरिद्र रोगभोगादी विघ्नेंद्र स्वप्नामाजी संसार अभद्र पाहणार नाही निजदृष्टी. प्रत्यक्ष रमा सुखे सुरंगनी <clears throat> त्या ग्रही होईल ग्रहवासिनी. मग दोष दरिद्र तयावनी स्पर्शावया येईना. असो महात्म्ये वदावे किती. ते प्राज्ञिक पावले सुखसंपत्ती. जैसे कामना वेधेल चित्ती तोची अर्थ पावेल. ऐसा गोरक्ष तया कारण बोलिला आहे मूळ ग्रंथी वचन. तैसे येथे केले लेखन विश्वासाते वराकी. असो तेथे महोत्साहास करून धर्मनाथा नाथ दीक्षा देऊन तेथोनिया निघाले पाच जण. नरशार्दूल ते एका नाना तीर्थे करिता महिसी अभ्यासले सद्विद्येसी शावरी सहस्त्रास्त्रासी प्रवीण केला महाराजा. मग शेवटी बद्रिकाश्रमी जाऊन दृश्य केला उमारमन. धर्मराज तया स्वाधीन तपा लागी बैसविला. 12 वर्षाचा केला नेम तपा बैसला नाथ धर्म. एरू तेथून या चौघे जण तीर्था लागी चालले. 12 संवत्सर तीर्थे करुणी पुन्हा पाहिला बद्रिकाश्रम. मग तेथे महावंदे अतिदुर्गम बद्रिकाश्रमी मांडिले. सकळ देव सुरमरासहित पाचारुणी घेतले तेथ. महावंदे झाल्या पूर्ण वराते <clears throat> देऊनी देव गेले पय. मग तो धर्मराज सवे घेऊन फेरी करीती तीर्थाटन. आता पुढे एका कथन रेवण सिद्धनाथांचे. पूर्वी 88 सहस्त्र ऋषी झाले आहेत विधिवीर्यासी. त्याची समय रेत महिसी रेवातिरी पडिले. रेवातिरी तेही रेवत रेत पडिले अकस्मात. चमस नारायण संचार करून त्यात देहद्वारी मिरवला. बाळतनू अति सुकुमार बालार्क किरणी मनोहर उकरडा लोळे महिवर ठे म्हणून या. तो त्या काननी कृषी एक उत्तम नाम सहना सारुक. तो घट घेऊनी न्यावया उदक रेवा तिरा पातला पातला परी अकस्मात येता झाला बाळ जेत. सहज चाली पुढे चालत बाळदृष्टी देखिले. बाळ परम अति सुकुमार कांती कर्दळी गाभा भर. पाहुणी तयांचे अंतर विव्हळ मोहे झाला असे. मग घट ठेवूनी मही लागी धावुनी तातडी उचली वेगी. मोहे कवळुनी हृदयभागी अतिस्नेही धरिलेसे. आधीच सहन सारुक नामाने तेथे दयेसी काय उणे. आवडीने करुणी मुखचुंबन कुरवाळीत प्रीतीने. मग रिक्त घट भरुणी अंडी ग्रामात आला हरुषा पांडी. सदनी प्रवेशुने आवंडी कांते लागी बोलतसे. म्हणे जीवलगे आजीचा दिन माते झाला धातू हेम. तरी शिवलते लागी द्रुम कुंपा परी मिरवला. सहज गेलो उदकांते रेवती रे वाळवंटीत आपणा ईश्वरे दिदला सुत वंशावळी मिरवावया. ऐशी ऐकता कांता गोष्टी मने कोटे मज दाव दृष्टी. तव तो काढुनी वस्त्रपुटी करसंपुटी देतसे. तव ती कांता उत्तम नामी धार्मिक बुद्धी संसारधामी देखिता देहधर्मी हर्ष सिंधू लोटला. जैसा पूर्णचंद्रदृष्टी दृश्य होता उदधी पोटी आनंद भरुनी तयो दाटी उचंबळा दाटतसे की दरिद्रयासी मांदुस होय दर्शन. मग तयाचा आनंद वर्णिल कोण तेवी उत्तम मनोधर्म आनंद दरी मिरवितसे. बाळ धरुनी हृदय संपुष्टी चुंबन घेत स्नेहाचे पोटी. मग तैल उदकी नानुनी शेवटी पालखाते घातले. तियेचे तानुले होते घरी निजविला योगी तया शेजारी स्तनपान केलिया उपरी बाळ निजे पालखी. असो ऐसे नित्यानित्य बाळ संगोपी ममते रेवन नाम ठेवूनी त्याते मोहे करुणी सांभाळी. रेवातिरी बाळ रेवते सापडले म्हणून त्याते रेवन नाम साजुकवंत सहन सारूक ठेवून या. असो रेवन नामियाचे संगोपन करिता उभयंता पालन ऐसा लोटता बहुत दिन प्रपंच राहाटी करीतसे. 12 संवत्सर प्रपंच राहाटी कृषी कर्म विद्यापीठी पूर्ण झाला. आवुता जटी पित्याहुनी आगळा नांगर वरखरली पेरण काक पक्षादी करी रक्षण ऐसा कृषी कर्मी निपुण रेवणनाथ झाला असे. तो कोणे एके दिवशी उठून मागिले प्रहरणीशी वृषभ सोडून कानकासी चारावयासी चालला. चांदणे पडले असे सुदृढ दृश्य होतसे महीची वाट सदृढपणे गोचर वाट निच चक्षुते होतसे. दादा म्हणून वृषभा पाठी हांकीत चालिला आहे जेटी. तो अनुसया <clears throat> शुक्तिकारत्न वाटी पुढे झाले अकस्मात. परी तो महाराजा त्रिनंदन पवन वेंगे तयांचे गमन नेमिले ठाई करुणी स्नान गिरनार पार्वती जातसे. पायी खडावा शोभित एक अंचल अंगी शोभत शुभ्र कौपीन विराजित कंठतटा वेष्टून मौळी वेष्टिल्या असती जटा दाढी मिशा रंग पिंगटा सकळ ज्ञानियांचा वरिष्ठा कनककांती शोभतसे. ऐसा महाराज त्रिनंदन जो त्रिदेवतांचा अवतार पूर्ण अति लगबगे करीत गमन पुढील नेम मानुनिया. तो मार्गावरी अकस्मात वृषभ गमन देखत वृषभाआड रेवनाथ दृष्टी नाही आतळला मानवगती तेने देखून. पुढे आला त्रिनंदन सहज स्थिती वृषभा मागून. पावले ठेवी चालावया तो सर्वा मागील वृषभ पूर्ण. शरीरे मिरवे शीतलपण तया आडनाथ रेवण. बाळतनू चालतसे तो वृषभा मागे येत दत्त. वृषभ भुजोनी पुढे पळत मागे अंतरता रेवणनाथ त्यावरी दत्त दळला. उभय देही कामपणी ऐक्य झाली देहधरणी. परिपर्श होता अंतकरणी ज्ञानदीप उजळला. विमूढपणी कृषी कर्मात अज्ञान सर्वात परिवर्तत. सदा बैसन अरण्यात अबुद्धीपणे वर्ततसे. परिदत्तात्रयाचा स्पर्श होता पूर्वजन्मांते झाला देखता. चित्ती मने मी महिवर असता कवन स्थिती पावलो. आहे मी पूर्वीचा नारायण प्रकाम परम प्राज्ञिक चमस नाम. ऐसे असुनी कृषी कर्म येथे करीत बैसलो. वंद्य असता तीही लोकात आता कोणी ओळखी नामाते. सदा काननी झालो रत अहितकामी प्रपंच. ऐसे देही झालया ज्ञान. मग स्तब्ध धरुणी राहे मौन. परी धडक बैसता त्रिनंदन कोण तू ऐसा पुसतसे. कोण तू ऐसे पुसता दत्त करिता झाला प्रणिपात. म्हणे महाराजा या देहात अंश असे तुझा की. तुमचे देही त्रिदेवांचे अंश परी सत्वगुणी जो महापुरुष तो मी येत प्रपंच देहास परम कष्टे कष्टलो. तरी आता शमोदयास उदित कराजी महापुरुष सनात करुणिया या देहास मही लागी मिरवावे. ऐसे म्हणून दृढोत्तर चरणी मौळी अर्पी प्रेमे करुणी. म्हणे मज सनात केल्या वाचुनी कदा न सोडी तुम्हा ते. ऐसे वदुनी वागटवी सदृढपणी देत मिठी. परी आदरे प्रेमपोठी दत्त जेठी मिरविला. तयाचा पाहुनी भक्ती आदर सदृढपणी निश्चय पर. मग कमंडलू ठेवुनी महिवर मौळी कर स्थापितसे. भाळाखाली घालून हात उठविला रेवणनाथ. मनात म्हणे हा सनात पूर्वीचाची असे की हा नवा माझी असे एक नाथपंथी अवतार दोंदिक चमस नारायण प्रतापार्क महिवर विराजला. तरी आता या ते सनात करुणी वाढवावा नाथपंथ. कृपे ठेवुनी मौळी हस्त केला अंकिता आपुला. कृपे मौळी ठेविला कर परी अनुग्रहाचे केले अंतर. म्हणाल कासयासाठी उदार झाला नाही अनुग्रहा. तरी चित्ती योजिता झाला दत्त भक्ती अस्त्र न यासी घडले नाहीत. तरी काही देही प्रायचित्त घडोनी यावे ययांते. तरी भक्ती श्रम घडता सांग उपदेश मग द्यावा. अव्यंग मग ज्ञान वैराग्याचा मार्ग ब्रह्मस्थिती मिरवेल हा. ऐसे म्हणून अनुग्रहारहित कृपा मौळी ठेविला हस्त. परी भक्ती लागी रेवणनाथ काय करी महाराजा. एक सिद्धीची कळा त्या ते सांगता झाला कृपावंत असता.
बीज रोपोनी किंचित दृष्टी ठेविली पुढारा. जैसे अर्भका देऊनी धन पिता मिरवी व्यवसाय कारण. मग तयांचे पुढे चांगुलपण निजदृष्टी पाहतसे किंवा महिंत मेळवण घालुनी पाहती दुग्धा कारण. की पत पाहतसे देऊनी धन सावकार कुळांते तेवी सहस्त्रांशे करुण महिमान. सिद्धीचे सांगून तुष्ट केले तयांचे मन प्रज्ञावंते महाराजे. परी ती कळा होताची प्राप्त रेवण झाला आनंद भरित. मग प्रेमेन मुनी अनुसया सूत बोळविले तक्षणी. परी विरह मानुनी चित्ती चालता झाला कानना प्रती. परी अंतरला आपुल्या हिती निजपदा ते पाहावया. जैसे कोंडवळ्या कांजी देता भूत होतसे राजी तैसा अल्पसिद्धी माझी तुष्ट झाला तो पुरुष. परम लाधली होती धनी परंतु दवडली अज्ञानपणी खापरासाठी चिंतामणी. सोडून दिदला हातीचा की सुरा लागुनी परमगोड. सोडिली अमृतरसाची चाड की निर्मळपणी पाहुनी दगड परिस हातीचा सोडिला. तेवी प्रत्यक्षनाथ रेवण भुलला सिद्धी प्रकरणे करुण. सिद्धी बुद्धी अत्रिनंदन हातीचा सोडिला नायके. असो ऐसी संप्रदायुक्ती निस्पृह पातला आपुल्या शेती. तेथील कथा होईल श्रोती पुढील अध्यायी ऐकावी. धुंडीसूत नरहरिवंशी सांगेल तुम्हा श्रोतियांसी. संत कृपे नामदेहासी मालू ऐसे म्हणती तया. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिशोध भाविक चतुर चतुस्त्रिशतीताध्माय गोढा. अध्याय 34वा, ओव्या 181. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिकथासार अध्याय 34वा समाप्त झाला.